आज बनवूया तांदळाच्या पिठाची झटपट होणारी कुरडई आणि तुम्ही बघू शकता ही कुरडई अगदी परफेक्ट झालेली आहे. तांदूळ न भिजवता, चीक न हाटता चार पटीने फुलणारी ही कुरडई एका नवीन पद्धतीने आपण इथे बनवणार आहोत. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा व अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे भरपूर अशा वाळवण रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. तर सुरुवात करूया. इथे एक मिक्सर जार मी घेतलेला आहे आणि यामध्ये आपण आता घालूया तांदूळाचं पीठ. तर तांदूळाचं पीठ हे आपण नेहमी भाकरीसाठी वापरतो तेच, म्हणजे फक्त तांदूळ स्वच्छ निवडून दळून घ्यायचा आणि त्याचं पीठ बनवायचं. तर एका कपाच्या मापाने मी इथं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच कपाच्या मापाने आपण सुरुवातीला एक कप पाणी टाकूया आणि नंतर या पाण्यामध्येच आपल्याला पाव चमचा मीठ व पाव चमचा पापड खार घालायचा आहे आणि बस एक ते दोन फेर आपल्याला याचे करून घ्यायचे आहे. तर मंडळी, आपण पापड खार वापरत आहोत आणि पापड खारमुळे आपली कुरडई छान फुलते आणि दुसरं म्हणजे यात खारटपणा असतो, त्यामुळे मीठ हे थोडं कमीच वापरा, कारण नंतर या कुरड्या खारट व्हायला नको. तर आता तुम्ही बघू शकताय दोन फेर केल्यानंतर असं घट्टसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण पुन्हा अर्धा कप पाणी टाकूया आणि याला थोडं पातळ करून घेऊया. तर मंडळी लक्षात घ्या, पाण्याचं प्रमाण या कपावर अवलंबून आहे किंवा जे भांडं तुम्ही वापरणार त्यावर अवलंबून आहे, म्हणून अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्ही चुकणार नाही. तर आता इथं जवळपास आपण दीड कप पाणी घातलेलं आहे आणि मिश्रण हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर पुढे जाऊया. एका नवीन पद्धतीने आपण हे कुरडई बनवणार आहोत. म्हणजे इथं तांदूळ आपण भिजवले नाही आणि चीक देखील हाटायचा नाही, मात्र चीक बनवायचा आहे. तर एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. मध्ये स्टँड ठेवलं आणि तुमच्याकडे कुकरचं भांडं किंवा एखादा डबा किंवा अशा प्रकारे कोणतं भांडं असं परफेक्ट जर बसत असेल तर त्याचा वापर आपण इथं करूया. तर माझ्याकडे हे भांडं व्यवस्थित या कुकरमध्ये बसतं. तर या भांड्यामध्ये आता हे आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं मिश्रण टाकूया आणि तुम्ही बघू शकता मिक्सर जारच्या तळाशी भरपूर असं मिश्रण बाकी असतं. तर पुन्हा यामध्ये अर्धा कप आपण पाणी घालायचं, म्हणजे इथे वाया काही एक जाणार नाही. तर मंडळी लक्षात घ्या, ज्या कपाच्या मापाने आपण पीठ मोजलं त्याच कपाच्या मापाने आपण दोन कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे जेवढं पीठ त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला वापरायचं आहे, पण असं थोड्या थोड्या अंतराने पाणी टाकायचं. आणि मिश्रण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पातळ आहे. आता आपल्याला कुकर लॉक करायचा आहे आणि कुकर लॉक झाल्यावर याच्या मध्यम आचेवर पाच शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर जशा पाच शिट्या होतात तेव्हा कुकर थंड होऊ द्यायचा आणि मगच याला आपण उघडायचं. तर तुम्ही बघू शकताय जो आपला तांदळाच्या पिठाचा चीक आहे तो अगदी तयार आहे. अगदी जवळून तुम्ही बघू शकताय परफेक्ट हा चीक झालेला आहे. इथं कमी मेहनतीमध्ये म्हणजेच तांदूळ न भिजवता, चीक न हाटता असा परफेक्ट चीक तयार आपण केलेला आहे. आता पुढे जाऊया, आपण कुरड्या बनवत आहोत. तर इथं कुरड्याला जी चकती आवडत असेल तुम्हाला बारीक किंवा जाड ती साच्याला फिट करून घ्या. साच्याला थोडं आतून तेल लावून घ्यायचं आणि यामध्ये भरायचं आहे आपल्याला चीक. तर चीक गरम असेल तेव्हाच भराभर भरा.
म्हणजे कसं आहे, कुरडई जी आहे ती एकदम परफेक्ट निघते, तुटत नाही. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक वेळी चीक भरताना अशा प्रकारे चमच्याचा वापर करा, म्हणजे चीक दाबत चला, म्हणजे आकारबद्ध आपल्या कुरडया तयार होतील. आणि जो राहिलेला चीक आहे त्यावर झाकण ठेवा, म्हणजे तो थंड होणार नाही. आता आपला साचा भरून झालेला आहे, याला आपण फिट करून घेऊ आणि याच्या भराभर कुरडया काढू. तर इथं मी घरातच प्लास्टिक टाकलेलं आहे आणि त्यावर अशा या कुरडया आपण काढून घेऊ आणि जशा संपूर्ण कुरडया निघतील तेव्हा आपण हे उन्हात ठेवूया. तर मंडळी तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशा मस्त कुरडया आपल्या निघत आहे. जसं आपण नेहमी गव्हाच्या चिकाची किंवा तांदूळाच्या चिकाची कुरडई बनवतो, बस तशीच ही कुरडई आपली तयार झालेली आहे. आता फक्त दोन दिवस कडकडीत उन्हात तापल्यानंतर वर्षभरासाठी स्टोअर करण्याकरता अशा या कुरडया परफेक्ट तयार होतात. आणि आता ही कुरडई चार पटीने फुलते असं मी आधीपासून म्हणत आले आहे. तर आत्ता तुम्ही प्रत्यक्ष बघू शकताय, तेल गरम झाल्यावर मी ही कुरडई तेलात टाकली आणि किती छान ही कुरडई फुलत आहे, म्हणजेच फुललेली आहे. तर अशा छान कुरडईसाठी लाईक बनतो, तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि मंडळी नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि अशाच छान छान वाळवण रेसिपीसोबत भरपूर रेसिपी जर तुम्हाला नेहमी बघण्याची इच्छा असेल तर आर आर कुकिंग मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.